अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, भाग्यशाली बाळ कोण आहे? हो बाळा, फक्त भाग्यशाली बाळ तूच आहेस. म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. कारण हा संदेश ऐकल्यानंतर आता तुझे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. हो बाळा, तुझ्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार घडवण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशाद्वारे तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, निसंकोच मनाने शेवटपर्यंत हा संदेश शांत मनाने ऐक. कारण आता तुझ्या दुःखी जीवनामध्ये जे काही तू आजपर्यंत दुःख यातना सहन केले आहेस, तुझ्या खचलेल्या मनाला उभारी देण्यासाठीच आम्ही आलो आहोत. बाळा, आमचे आशीर्वाद निरंतर तुझ्या पाठीशी आता कार्य करत आहेत. बाळा, या शत्रूने तुझे जीवन नको नकोसे केले आहे. खूप काही त्रास वेदना तुला सहन कराव्या लागल्या आहेत. कारण तुझ्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेऊन तुझा विश्वासघात करून तुझे खूप काही नुकसान करून या लोकांना असे वाटत आहे की आपण सुखी आहोत, पण तसे नाही. जो दुसऱ्याचे वाईट चिंततो, ज्याच्या मनात दुसऱ्याविषयी राग द्वेष मत्सर असेल, त्याच्या आयुष्यामध्ये तो कधीही सुखी आणि आनंदी राहू शकत नाही. हो बाळा, आता याच शत्रूंचे सर्व वाईट प्रारब्ध त्यांच्यासमोर आले आहे. सर्व वाईट कर्मांची ते आता शिक्षा भोगत आहेत. तू निश्चिंत राहा, तू तुझे कर्म खराब करून घेऊ नकोस. तुझ्यासमोर जो सुंदर वर्तमान काळ आहे त्यामध्ये तुला जे काही आता प्राप्त करायचे आहे बाळा, त्याकडे पूर्णतः लक्ष दे. या नकारात्मक लोकांकडे लक्ष देऊन तुझा वेळ वाया घालवू नको. तुझ्या आयुष्यामध्ये आता तुला तुझ्या स्वप्नांना आकार द्यायचा आहे, तुझे ध्येय पूर्ण करायचे आहे, तुझ्या कुटुंबातील सर्व लोकांचे स्वप्न पूर्ण तुला करायचे आहे. हो बाळा, जर तुझ्यावरती ही जबाबदारी आहे तर निसंकोच सर्व कार्याला सुरुवात कर आणि त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. कारण हेच आहे की ही ब्रह्मांडाची स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे, तुझ्या पाठीशी आहे. आमचे आशीर्वाद कधीही निरर्थक ठरणार नाहीत. बाळा, जर तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस, जर तुझा आमच्यावरती प्रचंड विश्वास आहे, तर असे समज की तुझ्या याच विश्वासाचे उत्तर देण्यासाठी ही स्वामी माऊली हा पवित्र आणि दिव्य संदेश घेऊन तुझ्यासमोर आली आहे. हो बाळा, आता सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये येत आहेत. बाळा, हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व आनंदाने घेण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता वेळ खचून जाण्याची नाही, आता वेळ माघार घेण्याची नाही, आता वेळ या शत्रूंसमोर लाचार होण्याची नाही. बाळा, आता वेळ आली आहे जिद्दीने काहीतरी प्राप्त करायची. आता वेळ आली आहे आकाशाला गवसणी घालायची. आता वेळ आली आहे याच नकारात्मक लोकांना, याच शत्रूंना दाखवून देण्याची की तू काहीतरी आहेस, तू असे काहीतरी करून दाखवत आहेस की जेव्हा जेव्हा हेच लोक तुझ्या भोळ्या स्वभावाचा, तुझ्या विश्वासाचा फायदा घेतील तेव्हा 10 वेळा विचार करतील. कारण बाळा, आता त्यांना त्यांच्या कृत्याचा पश्चाताप होत आहे. आता तेच तुझ्यासमोर गुडघे टेकून सर्व त्यांच्या चुकीच्या कर्मांची माफी मागणार आहेत. पण बाळा, तुला त्यांना मोठ्या मनाने माफ करायचे आहे की नाही हा सर्वस्वी निर्णय तुझा आहे. कारण तुला असह्य अशा वेदना दिल्या गेल्या आहेत. खूप काही तुझ्या आयुष्यातून सुखाचे दिवस, आनंदाचे दिवस हिरावून घेण्यात आले आहेत. बाळा, आता हीच वेळ त्यांच्यावरती आली आहे. आता याच गोष्टी त्यांना असह्य होत आहेत, म्हणूनच ते तुझ्यासमोर गुडघे टेकून तुझी माफी मागणार आहेत. कारण बाळा, कर्माचा फेरा सर्वत्र फिरत असतो. प्रारब्ध कोणालाही चुकले नाही हेच त्या लोकांना कळून चुकले आहे. म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो की परिस्थिती कितीही बिकट असो, प्रत्येक क्षणी आपल्या मनावरती ताबा हवा. प्रत्येक क्षणी आपल्या मनातील संयम राखायला हवा. कधीही आपला आत्मविश्वास ढळू न देता कुठलेही कार्य करायला जाऊ नका. कारण जर तुमचा आत्मविश्वास कमजोर असेल तर तुमच्या हातून कुठलेही कार्य यशस्वीरित्या पार पाडणार नाही. हो बाळा, म्हणूनच मनामध्ये सकारात्मक विचार ठेवून, चांगले विचार ठेवून प्रत्येक कृती करायला सुरुवात करा आणि मग पहा, त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांगा. बाळा, भिवू नकोस, आता निश्चिंत राहा. आमचे प्रेम, आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.